सोलापूर शहर व जिल्ह्यात मटका, डान्स बार, अवैध मद्य विक्रीसह अन्य अवैध अनधिकृत व्यवसाय सुरू असल्याच्या तक्रारी आहेत. पोलीस प्रशासनाने अशा अवैध व अनधिकृत व्यवसाय करणाऱ्या संबंधितांची माहिती घेऊन त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून ते धंदे बंद करावेत, अशा सूचना राज्यमंत्री गृह, महसूल, ग्रामविकास व पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन मंत्री योगेश कदम यांनी माध्यमाशी बोलताना दिल्या. पोलीस आयुक्त कार्यालय सोलापूर येथे गृह राज्यमंत्री योगेश कदम यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते.
एकंदरीत सोलापूरमध्ये दोन तीन बाबींवरती मी लक्ष केंद्रित करायला पोलीस विभागाला मी सूचना केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम सायबर क्राईम म्हणजे ऑनलाईन गुन्हेगारीचे जे प्रकार जे वाढत आहेत त्याच्यावरती लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. सायबरचं पोलीस स्टेशन आपल्याकडे कार्यरत आहे. जवळपास मागच्या वर्षीचा जो आढावा किंवा मागच्या वर्षीचा जो आकडा मी घेतला, जवळपास 22 कोटीची आर्थिक फसवणूक ही सायबर क्राईमच्या माध्यमातून सोलापूरमध्ये झालेली दिसते. आणि रिकव्हरी अर्थात त्याच्यामध्ये कमी असते, कारण थोडं अवेअरनेस सायबर क्राईमच्या बाबतीमध्ये हे वाढवणं गरजेचं आहे आणि त्यावरती मी काम करायला सांगितलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्र सायबर प्रोजेक्ट हा लवकरच लॉन्च देखील होतो आहे. त्याचं काम देखील सध्या चालू आहे. पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये आपण गो लाईव्ह होते, म्हणजे एक आपलं सायबर क्राईम रोखण्याकरता एक आपलं विशिष्ट क्लाउड आपण तयार करतोय. AIचा वापर करून ह्याच्यामध्ये आपण सायबरवरती आपण विशेष काम करतोय, त्याच्यावरती मी लक्ष केंद्रित करायला सांगितलं आहे. दुसरं म्हणजे ड्रग्सचं सेवन हे जसं जगामध्ये वाढते तसं महाराष्ट्र देखील ह्या प्रश्नाला सामोरं जात असताना सोलापूरमध्ये जवळपास 100च्या वरती शाळा आणि कॉलेजेस आहेत. 5-7 हजारच्या वरती संख्या विद्यार्थ्यांची आहे. अशा वेळेला शाळा कॉलेजेसमध्ये ड्रग अवेअरनेसचे प्रोग्राम्स हे पालकांना सोबत घेऊन करणं, थोडं जनजागृती करणं आवश्यक आहे. त्याच्यावरती मी काम करायला सांगितलेलं आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्स पॉलिसी ही आपण राबवत असताना जे काही ड्रग्स कन्झम्पशनवरती आपण कारवाई करतो, म्हणून ड्रग पेडलर्स हे ह्यांना पकडणं अत्यंत आवश्यक आहे. इंटेलिजन्सच्या माध्यमातून त्यांच्यावरती कडक कारवाई करा असे देखील आदेश आज आपण दिलेले आहेत. आणि दुसरं, आपल्या सोलापूर शहरामध्ये काही मटक्याचे व्यवसाय आहेत, काही तिथे डान्स बारची मला काही माहिती आम्हाला मिळाल्या होत्या, तर अशाच्यावरती पुढच्या 2 दिवसामध्ये मी कारवाईचे आदेश दिलेले आहेत. आणि या शेवटी ड्रग्सचं सेवन असेल किंवा कुठल्याही व्यसनाधीन होण्यासाठीच्या ह्या ज्या एस्टॅब्लिशमेंट्स आहेत यांच्यावरती आळा घालण्याचं काम आपल्याकडनं झालं पाहिजे, अशा देखील सूचना आज मी केलेल्या आहेत. एकंदरीत सोलापूरमध्ये तसं जे काही परफॉर्मन्स आहे नक्कीच चांगलं आहे पोलीस विभागाचं, परंतु जिथे जिथे आपण थोडंसं आपल्याला कारवाई कडक करणं आवश्यक आहे अशा ठिकाणी लक्ष लक्ष देण्याच्या मी सूचना केलेल्या आहेत.